ए डोसकीच्या याडपाटा, ते सरपंच ताणून ताणून हानील ना, कुठे त्याच्या घरात तोंड घाली तू.
अरे प्रेम आहे आपलं आणि तिचं पण.
हे कधी ठरलं? ती तशी बोलली का काय?
तिच्या नजरेत दिसतं ना भावा.
तिच्या नजरेत तर काल परवा पवराचा बाल्या होता आणि आज तू आणि उद्या.
अरे त्या बाल्याचं कुठं म्हणावं घेतो, गावात राहिले चार पोरी, त्यात बी त्याला काय वाटतंय सगळ्या त्यालाच बघतात.
ओ इंजिनियर साहेब, पुणे सोडून इकडे गावाकडच्या पुरी कुठं लाईन मारीत बसले? कामाधंद्याचं बघा जरा, नाही तर आमच्यासारखी अवस्था व्हायला येळ नाही लागायचं बरं का.
अहो नुसता नावाचा इंजिनियर आहे, 10-15 हजार रुपये पगार. आता ITI झालेले पोरं वेल्डिंगचे चटके देऊन महिन्याला 20-25 हजार रुपये कमावते. बाप म्हणत होता तुझ्या पगारात तुझंच भागा ना, घरी ये जरशा घेऊन देतो. मग काय, टाक चारान काढदार. आता गुरं करायचं ठरवलं.
अरे पण शेतकऱ्याला पोरी देत नाहीत लोक आता. हा.
पळवायच्या. होय, आता पोरी पळवायच्या. अरे बाद झाला आता शेतकऱ्याचा अपमान.
दादा दादा, रावशाने फाशी घेतली.
आईला या रावशाला काय झालं रे आता?
आयल्या रावशाच्या काय झालं आता? बस.
का फाशी घेतली रे तू? काय झालं रे? सांगायचं होतं ना रे तू.